नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या चॅनलवर. आज ऐकूया संघर्षकन्या या कादंबरीचा भाग एकोणीसावा. लेखक श्रीयुत अशोकजी आगळे सर आणि आवाज सिद्धांत. तत्पूर्वी एक नम्र निवेदन. मला असं वाटतं या चॅनलवर ज्या कथा मी सादर करतो त्या आपण एन्जॉय करत असालच, कारण ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. पण ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही परंतु या चॅनलवरील कथांचा आस्वाद ते घेत आहेत, त्या अनसबस्क्राईब असणाऱ्या रसिकांचं प्रमाण या चॅनलवर जवळजवळ एकसष्ट टक्के आहे. म्हणजे माझे प्रयत्न अजूनही कुठेतरी कमी पडत आहेत. ज्यांना हव्या तशा टोनमध्ये मी या कथा सांगण्यात अजून कुठेतरी कमी पडतो आहे आणि ती कमी मी भविष्यामध्ये नक्कीच भरून काढेल आणि अनसबस्क्राईब असणाऱ्या व्यक्तींनासुद्धा आपण सबस्क्रायबरच्या लिस्टमध्ये घेऊन येण्यात यशस्वी होऊ असा मला विश्वास वाटतो. सुरुवात करूया आजच्या भागाला. तुझ्या दुःखात तुलाच रडायचंय, तुझ्या सुखात तुलाच हसायचंय. कुणाकडून का अपेक्षा ठेवतीये मी? कोणीतरी येऊन माझे डोळे पुसेल. परिस्थिती कितीही वाईट असली तरी खंबीरपणे तुलाच उभं राहायचंय. शेवटी तुझी काळजी तुलाच घ्यायची आहे. तुला जगण्याचा संघर्ष करावाच लागणार आहे. बिजलीचं मन तिला सांगत होतं. आठवणीच्या धबधब्यात स्वतःला सांभाळून उभं राहावं लागतं. प्रचंड प्रपातात कधीकधी पाय घसरतो, पण वेळीच सावरून पुन्हा उभं राहावं लागतं. अशी जीवनात बिजलीची कसरत चालू होती. परमेश्वर परीक्षा बघत होता. न शिकलेल्या अनेक धड्यातील प्रश्न बिजलीच्या प्रश्नपत्रिकेत येत होते. जीवनाच्या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचं हे ठरवूनच ती कसोसीने पेपर सोडवत होती. जीवन ही मुळी देवाने दिलेली प्रश्नपत्रिकाच असते आणि या प्रश्नांची उत्तरपत्रिका कुणालाच माहीत नसताना एक एक प्रश्न सोडवत पुढं जायचं असतं. कधी अवघड प्रश्न समोर येऊन आपण निरुत्तर होतो, पण प्रश्न सोडून देण्याचा विकल्प या प्रश्नपत्रिकेत नसतो. पुढे जावंच लागतं, आपली इच्छा असो अथवा नसो. प्रश्नांच्या काठिण्य पातळीला घाबरून आपण मैदान सोडलं तर त्याच ठिकाणी जीवनाचा अंत ठरलेला असतो.
जीवनाच्या प्रश्नपत्रिकेत कोणतेही प्रश्न विचारलेले असू द्या, ते प्रश्न सोडवत नेटाने पुढे जायचं, मागे सरायचं नाही असे बिजलीने ठरविले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी एक चाळीसी पंचेचाळीसीच्या आसपास असणारी, अंगाने सडपातळ, गौरवर्ण, एखाद्या चांगल्या संपन्न घरातील दिसणारी एक स्त्री बरोबर घेऊन स्टुडिओमधून पूनम आणि चंचल बिजलीच्या घरी आल्या. त्यांना बघताच बिजलीने, काय गं चंचू, सकाळी सकाळी आज इकडे? आपला शो आहे, त्याची तयारी करत असाल असं मला वाटलं. आणि या बाई कोण आहेत? असा प्रश्न बिजलीने पूनम पूनमला विचारला. ताई, या स्वयंपाकी आजीबाई काम सोडून गावी गेल्या ना, आता आपल्याला स्टुडिओत स्वयंपाक करण्यासाठी कुणीतरी हवं होतं. शोची तयारी, रियाज, स्वयंपाकाची अडचण येते ना, म्हणून सकाळी मनोहर साहेबांनी या बाईंना इथं कामासाठी पाठवलं आहे आणि सांगितलं आहे की बिजलीताईंना भेटून तुम्हाला जमत असेल तर करा तिथे काम, म्हणून मी यांना इथे घेऊन आलो आहे. बिजलीने तिच्याकडे बघत ती बाई इकडे कामासाठी का आली असेल, चेहरा बघून तर चांगल्या घरची दिसते असा विचार करून बिजलीने तिला प्रश्न केला, काय नाव तुमचं ताई आणि गाव कोणतं? ती पदर सावरत बिजलीला म्हणाली, मी सुमन. गाव म्हणाल तर कोणतंच नाही मला. तिच्याकडून आलेल्या या उत्तराने बिजली गोंधळली. अहो, गाव नाय असं कोणी असतं का? आणि घरी कोण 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 आहेत तुम्ही? यावर ती हळू आवाजात उत्तरली, मी एकटीच आहे ताई. मिळेल ते काम करते, मिळेल ते खाते, जिथे आसरा मिळेल तिथे राहते. ही एक निराधार आश्रित महिला, निराश्रित महिला असावी. ही आपल्याकडे राहिली, स्वयंपाक केला, कलाकारांची सोय होईल आणि हिची पण सोय होईल, म्हणून माफक पगारावर तिला स्टुडिओमध्ये राहायला यायला बिजलीने सांगितले. बिजलीचा उदात्त हेतू फक्त तिला काम देणं इतकाच होता. मुलींसोबत सुमन स्टुडिओत गेली. दोन दिवसांनी मोजके सामान घेऊन तिथं राहायला आली. सामान काय तर तिचे आवश्यक तेवढे कपडे, बस. दोन दिवस शो नव्हते. थोडा निवांतपणा बिजलीला मिळाला होता. यात्रांचा सीझन संपत आला होता. तेजूच्या शाळेचे काही बघायचे होते, त्यासाठी जवळच्या शाळेत जाऊन चौकशी करायला तिने सुरुवात केली होती. दोन तीन दिवस मनोहर इकडे आला नव्हता. त्याला बिजलीने फोन केला, हॅलो साहेब, काय चाललंय? इकडे फिरकला नाहीत तुम्ही? त्यावर तिकडून मनोहरने, आमची ही कालपासून जरा आजारी आहे, त्यामुळे येता आलं नाही, आणि मी एक बाई स्वयंपाकासाठी पाठवली होती, ती आली आहे का तिकडं?
नाही म्हणजे माझी ओळख नाही तिची, पण एक मित्र म्हणत होता एक गरजवंत बाई आहे, तिला काम हवं आहे म्हणून तिकडं पाठवायला सांगितलं होतं त्याला. यावर बिजलीने, होय आली होती, तुम्ही पण वेळ मिळाला तर येऊन जा इकडे, मला पण आज जरा एकटं वाटतंय. यावर बघतो असे म्हणत त्यांनी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी मनोहर आला, पण थेट स्टुडिओमध्येच गेला. त्याच्या जवळच्या एका मित्राने ती स्वयंपाकासाठी महिला पाठवली होती. स्टुडिओत असणाऱ्या स्वयंपाक खोलीजवळ तिची छोटीशी खोली होती. त्यामध्ये जुजबी सामान, स्वयंपाक उरकून ती बसली होती. मनोहरला पाहताच श्यामने तिला सांगितले, ताई हे आपले मॅनेजर साहेब. हे ऐकताच ती जागेवरून उठून उभी राहिली. मनोहरने तिच्याकडे नजरेचा कटाक्ष टाकला. त्याबरोबर तिने आपली नजर जमिनीकडे नेली. काही जुजबी प्रश्न विचारून तिची माहिती घेतली. एकंदरीत ती सध्या तरी या जगात एकटीच असावी, ती कदाचित निराधार असावी याची कल्पना मनोहरला आली होती. तिचं रूप बघून तो मनातून हरकून गेला होता. तिचा बांधा, रंग, शरीराची ठेवण बघून मनातल्या मनात तो बराच वेळ विचार करत होता. स्टुडिओत जास्त वेळ न थांबणारा मनोहर आज बराच वेळ तेथे रेंगाळला होता. तिथे बराच वेळ थांबून तो बिजलीकडे गेला. दोघांची भेट झाली, चहा झाला. अनेक विषयांवर तो बिजलीबरोबर बोलला. बोलण्याच्या ओघात नव्याने कामावर आलेल्या सुमनबाबतही दोघांची चर्चा झाली. बिजलीसोबत बोलताना तो अनेकदा सुमनचा विषय घेत होता. ती कोणत्या परिस्थितीतून इथे आली असेल याची दोघांनाही माहिती नव्हती. माहिती होण्यासाठी काही दिवस, काही महिने जाणार होते. दोन दिवसांनी बिजलीचा शो असल्याने तयारी चालू होती. तितक्यात मनोहरचा फोन वाजला. समोरून कोणीतरी त्याची आजारी बायको सकाळीच गेली असे सांगत होता. बिजलीला या बातमीने खूप वाईट वाटले. या वयात मनोहरला एकमेव आधार असणारी बायको सोडून गेली होती. असाध्य आजाराने तिचे निधन झाले होते. बाकीच्या ऑर्केस्ट्रा टीमला कार्यक्रमासाठी पुढे पाठवून बिजली अंत्यविधीसाठी मनोहरच्या घरी गेली. बाई आजारपणाने गेल्यामुळे अंत्यविधीची तयारी लगेच सुरू झाली होती. अंत्यविधी उरकून बिजली मनोहरला भेटून श्यामला घेऊन कार्यक्रमासाठी निघून गेली. आज मॅनेजर साहेब बरोबर नसल्याने कार्यक्रमाच्या यशस्वीतेची जबाबदारी बिजलीवरच होती. ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम मधूनमधून चालूच होते. दहा बारा कलाकार आणि त्यात महिला, पुरुष, तरुण मुली असल्याने वेगवेगळ्या कारणास्तव त्यांच्यावर वाद निर्माण व्हायचे. काही बिजलीपर्यंत यायचे, काही मॅनेजर म्हणून मनोहर परस्पर मिटवायचा. पैसे कमावता येतात, पण त्यासाठी प्रचंड मेहनतीची आवश्यकता असते. वेगवेगळ्या ठिकाणांची, वेगवेगळ्या समाजाची मुले, मुली, महिला एकत्र सांभाळताना बऱ्याचदा बिजलीचे मानसिक स्वास्थ्य बिघडत असायचे. त्यांच्यातील वाद, असूया, स्पर्धा यातून अनेकदा वाद निर्माण व्हायचे. हे वाद मिटवावे लागायचे. श्यामची पहिली बायको सोलापूरला असताना बाहेरच्या राज्यातील कॉन्ट्रॅक्टर बरोबर पळून गेली होती. नंतर राणीने त्याच्याशी लग्न केले होते. लग्न तरी कसले, कुठे नोंद नाही की कायदेशीर आधार नाही. यांची लग्न म्हणजे एकमेकांच्या पसंतीने आप आपापल्या शारीरिक गरजांसाठी एकत्र राहणे, बस इतकंच. काही प्रपंच टिकत असत तर काही लवकरच काडीमोड ही होत असत. संसार टिकला तरी आनंद, काडीमोड झाला तरी सोयरसुतक नसणारी ही अनोख्या मानसिकतेची माणसं. राणीनेही श्यामला सोडून दोन तीन वर्ष झाली होती. श्याम बिजलीला म्हणत असायचा, ताई, मी एकटेपणा किती दिवस काढू? मला पण आयुष्यात कुणीतरी जोडीदार मिळेल या एकाच आशेने मी तुमच्याकडे आलोय. मला काहीतरी करून एखादी महिला, तरुण बायको म्हणून बघा, काहीतरी करा बुवा. इथेच मिळेल अशी मला आशा आहे. त्यावर बिजली त्याला म्हणाली, अरे श्याम, मला पण वाटतं रे तुझं व्हावं लग्न. तुझी पहिली बायको गेली तेव्हा मी राणीला पटवलं, समजावलं, ती चार पाच वर्ष राहिली तुझ्याकडे. आता ती पण गेली. आता परत त्या फंदात पडलास तर पुन्हा तेच दुःख तुझ्या वाट्याला आलं तर? अन तरीसुद्धा थोडासा शोध घेईन मी तुझ्यासाठी, तू घाई करू नकोस. इथे काय मुली तयार करण्याचा कारखाना चालवते का मी? अन बायको टिकवण्याची जबाबदारी तुझी नाही का रे? या उत्तराने श्याम गप्प झाला. एखाद्या पुरुषाची बायको अकाली त्याला सोडून जाते तर काही महिलांचे पती अचानक जातात. असा प्रसंग अचानक उद्भवला तर काही स्त्रिया सगळं मानसिक अस्वास्थ्य सांभाळून एकट्या पुढे जातात, स्वतःच्या हिमतीवर संघर्ष करतात. पण पुरुषांचं तसं नसतं. पुरुष मात्र झालं गेलं विसरून पुन्हा आपल्याला बायकोच हवी या मानसिकतेत असतात. समाजालाही हेच मान्य असतंय. श्यामचा प्रश्न थोडा वेगळा होता. दोन बायका करूनही त्या त्याला सोडून जातात याचा अर्थ काय, याचीच बिजली विचार करत असायची. बिजलीला श्यामबद्दल विशेष प्रेम होते. तो पण निस्वार्थी मनाने बिजलीसोबत वागत असे. ऑर्केस्ट्रा सीझन आता संपत आला होता. तमाशाचेही फड सध्या मंदीत असल्याने ऑर्केस्ट्रा सोडून तमाशात गेलेली बिजलीची मैत्रीण संगीतालाही सिद्धी गेल्याचे समजले होते. एक दिवस बिजलीला भेटायला म्हणून ती बिजलीच्या घरी आली. बराच वेळ गप्पा झाल्या. त्या दिवशी बिजलीच्या आग्रहामुळे ती मुक्कामी थांबली होती. संगीताचे मजेत चालले होते. संगीता, बिजली आणि श्याम सोलापूरला काही दिवस एकत्र असल्याने संगीता श्यामला ओळखत होती. संगीता आली हे समजल्यामुळे श्यामसुद्धा घरी आला होता. त्याने सांगितलं, तुमच्या तमाशात आहे का एखादी गरजवंत महिला माझ्यासाठी संगीताताई? असं म्हणत खडा टाकला होता. बिजलीनेही संगीताला थोडा प्रयत्न करून बघ म्हणून सांगितले होते. संगीताच्या डोळ्यासमोर लगेच एक तिच्याच तमाशात चार पाच महिन्यापूर्वी आलेली ताई नावाची मध्यमवयीन मुलगी आली होती. ती एकटीच आहे असे सांगत असल्याने मी तिच्याशी बोलून तुम्हाला कळवते असे बिजलीला ती म्हणाली. संगीता येऊन गेल्यावर श्यामला वाळवंटात हिरवळ दिसावी किंवा तहानलेल्या वाटसरूला वाळवंटात झरा दृष्टीस पडावा असे झाले होते. संगीताचा काही निरोप आला का ताई, असं तो चार दोन दिवसातून बिजलीला विचारत असायचा. बऱ्याच दिवसांनंतर एक दिवस निवांत असताना बिजलीला संगीताचा फोन आला. ताई, हॅलो, मी संगीता बोलतीये. बोल ना गं, काय म्हणतेस? असं बिजली म्हणताच संगीता बोलायला लागली. अगं, आपलं श्यामचं नव्हतं का बोलणं झालं त्याच्या लग्नाचं? मी त्या ताईशी बोलले, तिला विचारलंय, ती तयार दिसतीये मला लग्नासाठी, पण पाठीमागच्या तिच्या आयुष्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही आहे. कोणी नातेवाईक आहेत का? लग्न झालंय का तिचं यापूर्वी? तीस पस्तीसची आहे साधारण. मग अजून कशी राहील तशी? बहिणी आहेत एक दोन, कधीमधी फोन येतो त्यांचा. इतकं नाही माहीत, पण ती बोलली जाऊ एकदा आपण ऑर्केस्ट्रात, काम पण करील साईड डान्सर म्हणून, अन जमलं त्यांचं तर राहील श्यामबरोबर तिथे. झालं कल्याण एखाद्याचं तर झालं. श्याम बोलून श्याम बोलून चालून चांगला मुलगा आहे. एक दिवस येते मी तिला घेऊन तिकडे. आणि नाहीतर बघ ताई, उगीच लचाण नको आपल्या मागे. इथं तमाशात लई तऱ्हेची माणसं असतात. असं बोलून संगीताने फोन ठेवला. श्याम बिजलीकडे घरी आला. त्याने विचारण्या अगोदर बिजलीने त्याच्या मनातील उत्तर दिले. संगूचा फोन आला होता. ती बोलली, ती मुलगी आहे तयार. आहे ना तयार ताई? मुलगी कसली बाईच म्हणावं लागेल रे. तिची तयारी आहे लग्नाची. ती एक दिवस वेळ मिळाला की येणार आहे इकडे, मग प्रत्यक्षच बोलू आपण. पण ऐक, तिला त्या पोरीचं यापूर्वीचं काय आहे, काय कसं लग्न झालं होतं का काहीच माहीत नाही आहे. उगीच आगीतून उठून फुपाट्यात पडशील भाऊ. क्षणिक सुखाच्या आशेपायी पुढचं सगळं आयुष्य होरपळत जगशील. आणि परत पहिल्यासारखं जर झालं तर मग नीट विचार कर. नुसतं बायको बायको करत नको बसू.
बिजलीचं सगळं ऐकून श्याम म्हणाला, ताई, उमेद, विश्वास आणि कष्टाची ताकद माझ्याकडे आहे. असा माणूस अपयशी होत नाही असं म्हणतात, पण मलाच अपयश आलंय बुवा. या बायकांच्या बाबतीत ना काहीच कळत नाही. जाऊ दे, या जगात धाडस केल्याशिवाय यश नाही आणि भिणारा माणूस धाडस करू शकत नाही. धाडस करून बघूया एकदा. त्यावर बघ भाऊ, चांगला विचार कर असे बिजली म्हणताच तो धाडसाने तिला म्हणाला, ताई एक सांगू का, तुम्ही पण असं जीव मारून किती दिवस राहणार? काहीतरी निर्णय घ्यावा तुम्ही या बाबतीत. मी माझ्याजवळ बघतोय ना. यावर बिजली हसली, अरे तुझं होऊ दे ठीकठाक आधी, त्यानंतर बघते मी. का करू तुझ्याबरोबर लग्न? असं बिजली म्हणताच श्याम गप्प झाला. आपण थोडं जास्तच बोललोय याची जाणीव त्याला झाली. अरे श्याम, काही दुःख हे सा सांत्वनाच्या मलमपट्टीने बरे होणारे नसतात. काळाने दिलेल्या वेदना काही काळ गेल्यानंतर फक्त काळच थांबवण्याची ताकद आहे. बघूया, जाऊ दे अजून काही दिवस पाहू. श्याम पुढे काही बोलणार तर त्याला बिजलीने तेथेच थांबविले. क्रमशः. Thank you so much मित्रांनो. कसा वाटला आजचा भाग? आता तुम्हाला तीन गोष्टी करायच्यात. एक म्हणजे हे चॅनल आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारील घंटेचं बटन प्रेस करून त्यासमोरील ऑल सिलेक्ट करायचं आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप खूप धन्यवाद. दुसरं म्हणजे ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं, सादरीकरण कसं वाटलं याबद्दल आपला प्रतिसाद कमेंटमध्ये नक्की नोंदवायचा आहे. आणि तिसरं, ही कथा आपले मित्र, आप्तइष्ट, कुटुंबीय यांना नक्की शेअर करा आणि कथेचा आनंद तुमच्यासोबत इतरांनाही मिळू द्या, द्विगुणित होऊ द्या. आत्तापर्यंत आजची मराठी कथा या चॅनलवर आपण जे भरभरून प्रेम केलं तसेच तुमचे प्रेम, तुमची साथ मला मिळत राहील हीच मनापासून प्रार्थना. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद. Stay healthy, stay happy, stay tune. Bye.